तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आजच्या ठरलं तर मग या मालिकेत तुम्ही बघताय अर्जुन हात जोडून कुणाला तरी रिक्वेस्ट करतोय, मात्र तो गुंड त्याला मारतोय. नेमकी असं झालं तरी काय? आणि पुढच्या सीनमध्ये तुम्ही बघाल की हा रविराज खूप दिवसांनी या मालिकेत आलाय, पण तोही एवढा का चिडलाय? असं काय झालं नेमकी त्याला एवढं चिडायला? तसंच ही सायली जी नेहमी शांत असते, कुणाला कधी उलटून बोलत नाही, आज ती पण एवढी चिडली आहे की काय करावं काही कळत नाही आहे. मित्रांनो, नेमकी आजच्या मालिकेत झालं काय ते तुम्हाला जाणून घ्यायची उत्सुकता फार असेल. आणि हे सगळे कॅरेक्टर खूप चिडलेत आणि सगळे त्यांच्या व्यक्तिरेखेच्या फार उलटं वागतायत. पण हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. पण त्यापूर्वी तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो, आणि तुमची उत्सुकता जास्त न ताणता मी आजचा हा भाग सुरू करतोय. मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये एवढी उलथापालथ झाली ना की तुम्ही सुद्धा म्हणाल की मालिकेत काय चाललंय आणि आता पुढे काय, हे आपल्या सगळ्यांना क्वेश्चन मार्क आलं असेल. तर मालिकेच्या सुरुवातीला ना मित्रांनो, सायली एवढी चिडली असते आणि ती चिडली असते मधुभाऊंवर. ती मधुभाऊंना खरं खोटं सुनत असते. ती त्यांना म्हणत असते की तुम्ही तेच मधुभाऊ आहात ना जे अनाथ लोकांची, अनाथ मुलांची मदत करतात, ज्यांना कोणी नाही त्यांची तुम्ही या भावनेने तुम्ही त्यांची मदत करता. कुणाला जरा जरी खटलं खरचटलं वगैरे तरी तुम्हाला दुःख होतं, तुमच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. आणि आज तुम्ही मात्र असे वागतायत, तुमचा तो जावई म्हणजे माझा नवरा, त्याला बाहेर तुम्ही पोलिसांमध्ये द्यायच्या गोष्टी करत होतात आणि हे बघून सुद्धा तुम्हाला काही वाटत नाही आहे. बाप रे बाप, कुसुमताईसुद्धा सायलीचा चेहरा, सायलीचा हा रूप बघून आश्चर्यचकित होते. ती सुद्धा तिला बोलायला जाते, मात्र सायली तिला म्हणते, कुसुमताई आज मला सगळं बोलू दे. मधुभाऊ तुला सुद्धा तिला बोलायला जातात, पण ती म्हणते, मधुभाऊ इतक्या दिवस मी तुमचं ऐकलं, पण आज मी तुमचं काहीही ऐकणार नाही आहे. तुम्हाला वाटतंय की मी हे असं का बोलते, पण त्यामागे हे कारण आहे. कारण बाहेर जो माणूस आहे ना तो दुसरा तिसरा कोणी नाही, तुमचा जावई आणि माझा नवरा आहे. इतक्या दिवस मी तुमची मुलगी म्हणून शांतपणे सगळं तुमचं ऐकत होते, पण आज माझ्या नवऱ्याचा होणारा अपमान जो तुम्ही केलाय तुम्ही कधीही विसरू शकत नाही आणि त्यामुळे मला आज त्यांच्या बाजूने बोलावंच लागेल. जो माणूस माझ्या मागे एवढा खंबीरपणे उभा आहे त्यालाच तुम्ही बोलले, त्यालाच तुम्ही असं वागवताय. तो बिचारा माणूस तुमचं सगळं बोलणं, अपमान सहन करतोय. अहो, तो माझ्यापेक्षा तुमचा जास्त आदर करतो आणि तुम्हाला त्याची जरा पण काळजी नाही आहे. तुम्ही स्वतःला म्हणता तारणहार, तुम्ही मला मला लहानपणापासून वाढवलं, मला सख्या बापाचं प्रेम दिलं, माझं आयुष्य घडवलं आणि आज तुम्ही तेच आयुष्य बर्बाद करायला निघालात.
माझ्यासाठी. म्हणजे तुम्हाला एवढं कळत नाही का मधुभाऊ, एक एका सासऱ्यासाठी असा जावई खूप महत्त्वाचा जो त्यांच्या मुलीची काळजी घेतोय आणि बाहेर जो लढतोय ना तो अर्जुन सुभेदार, तो असाच जावई आहे. तुम्हाला अजूनही कसं कळत नाही मधुभाऊ, तुमचे डोळे का उघडत नाही आहे? जे मला दिसतंय ते तुम्हाला का दिसत नाही? मित्रांनो, एवढी सायली त्या अजून मधुभाऊंना बोलत असते, ती त्यांना सगळं सांगते की तुम्हाला वाटतं की कॉन्ट्रॅक्ट मॅरेज मी केलं तर तुमच्या नजरेमध्ये ती चूक होती, ते मी मान्य करते, पण त्याच्या मागची कहाणी तुम्हाला माहीत नाही, ती मी आज तुम्हाला सगळं सांगते. आणि मित्रांनो, एवढ्या आवेशात सायली सांगते की ज्यावेळेस तुम्हाला पोलिसांनी अचानक अटक केली मधुभाऊ, त्यावेळेस सगळ्या आश्रमाचा भार, लहान मुलांचा भार सगळा माझ्यावर पडला. आणि त्यावेळेस सांगा ना मी काय केलं पाहिजे होतं. मी सगळ्या वकिलांकडे गेले, माझ्या चपलेचे म्हणजे जोडे पण झिजले आणि ह्यासाठी पुरावा म्हणजे कुसुमताई. मी प्रत्येक वकिलाकडे गेले पण कोणताही वकील तुमची केस घ्यायला तयार नव्हता आणि केस खूप किचकट होती. मग सगळ्यांनी मला एकच नाव सुचवलं, ते म्हणजे ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार. मी त्यांच्याकडे पण गेले पण त्यांची फी मला परवडू शकत नव्हती, ही भावना माझ्या पण डोक्यात होती, पण तरी मी हिंमत करून गेले, म्हटलं त्यांना विनंती करू. आणि त्यावेळेस त्यांनी जो ऑप्शन माझ्यासमोर ठेवला तो होता कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा. आणि हा सगळ्यात शेवटचा ऑप्शन होता मधुभाऊ माझ्याकडे. आणि हे सगळं मी तुमच्यासाठी केलं मधुभाऊ, आणि तरी तुम्हाला त्याची क्यू येईना. अहो, ते कोर्टामध्ये तुमच्या बाजून लढतात, बाहेर माझ्या बाजून लढतात, एवढं सगळं असताना सुद्धा तुम्ही त्यांचा सारखा अपमान करतात आणि तो माणूस सगळा अपमान पचवतोय. ह्या आपल्या चाळीमध्ये तर फक्त आणि फक्त मला बघण्यासाठी होतं मधुभाऊ, आणि मी तुमच्या सगळ्या मान अटी मान्य करते. तुम्ही एक मुलगी म्हणून माझ्यासमोर किती पण लाईन किती पण लाईन खेचा, किती पण मला मर्यादा आणा, मी सगळ्या पाळेल. पण आज माझ्या नवऱ्यावरती गोष्ट आली आहे, आज माझ्या नवऱ्याची अब्रू तुम्ही वेशीवर टांगली, आज सगळ्या कॉलनीसमोर, सगळ्या चाळीसमोर तुम्ही त्यांचा अपमान केला आणि पोलिसात द्यायची भाषा केली. बापरे बाप, एवढी सायली बोलत असेल त्यांना की त्यांनाही काही कळत नाही आपण काय केले काय नाही. ती त्यांना पुन्हा म्हणते, आज मी तुमची मुलगी नाही तर मी मिसेस अर्जुन म्हणजे मिसेस sayliarjun सुभेदार म्हणून बोलते आणि आता मी तुमचं काहीही ऐकणार नाही. मी आज त्यांच्या बाजूने लढणार, त्यांच्या बाजूने उभी राहणार. आणि मित्रांनो, एवढं सगळं घरामध्ये चाललं असताना बाहेर मात्र अर्जुन त्या लोकांना समजून सांगत असतो की तुम्ही जे ऐकलंय ते अर्धवट ऐकलंय, मला पूर्ण बोलू द्या. मात्र ते माणसं त्याचं काही ऐकायच्या तयारीत नसतात. ते उलट त्यालाच म्हणतात ते पत्रकार होते आणि त्यांनी आम्हाला जे सांगितलं खोटे बिलकुल असणार नाहीये. मात्र अर्जुन त्याला रिक्वेस्ट करतो, मग मात्र ते माणसं त्याच्यात तुटून पडायला लागतात मित्रांनो. मग आपल्या हिरोतला हिरो म्हणजे जागा होतो आणि अर्जुन मग एकदा सिनेमातल्या हिरोसारखं सगळ्यांना मारा सुटतो.
आणि ते गेट उघडून आतमध्ये येतो. तरी ती लोक आतमध्ये येतात आणि त्याला लाठ्या काठीने घेरतात. तो त्यांना सुद्धा एका म्हणजे एकटा माणूस त्या चौघांवर भारी पडत असतो. मला एक कळत नाही मित्रांनो, इथे ती चाळीतले लोक जी अर्जुनला एवढं मानत होती, तर त्यांनी एवढं बघितलंय, त्यांनी चाळीसाठी किती केले अर्जुनने, पण ते सगळे विसरले आणि ते पत्रावर विश्वास ठेवला पत्रकारांवर की ते बोलतात ते खरं, कशावरून खरं ना, अर्धवट गोष्ट ऐकली आणि ते ह्या कोणीच मध्ये येत नाही त्या अर्जुनला वाचवण्यासाठी. अर्जुन एकटा सगळ्यांशी लढतोय आणि त्याचा आवाज ऐकून मित्रांनो सायली आणि कुसुमताई बाहेर येतात आणि मग सायली बघते की अर्जुन सगळ्यांशी फायटिंग करतोय आणि मग ती ओरडते अहो. आणि मित्रांनो अर्जुन त्या गुंडाला एक बुक्की मारणार असतो, तिथेच थांबतो आणि मधुभाऊ सुद्धा तिला म्हणतो, बघ ह्या गुंडाशी तू लग्न केलंस, हा गुंड तुला आवडतो. मग ती मधुभाऊला म्हणते, मधुभाऊ ते गुंड नाही आहेत, ते खूप चांगले माणूस आहेत, तुम्ही त्यांना हे असं बघताय फक्त, मला त्यांच्याकडे जाऊ द्या. मात्र मधुभाऊ तिचा हात सोडायला काही तयार नसतात. पण मात्र अहो म्हटल्यामुळे अर्जुनचं लक्ष सायलीकडे गेलंय आणि ह्या संधीचा फायदा घेऊन ते गुंड त्याला मारतात. तो त्यांना रिक्वेस्ट करतो हात जोडून की माझे सासरे माझ्यासमोर आहेत आणि मला कुठल्याही प्रकारची मारामारी करायची नाही आहे, प्लीज मला जाऊ द्या, माझं ऐकून घ्या. पण मात्र ते गुंड त्याचं काही ऐकत नाही आणि तो बिचारा ते मधुभाऊ समोर म्हणून त्यांच्यावर हातही उचलत नाही आणि मग हे त्याचा फायदा घेतात आणि त्यातला एक गुंड अर्जुनच्या डोक्यामध्ये एक बाटली फोडतो. मग मात्र अर्जुनला अशी चक्कर येते आणि तो पडतो. आणि मित्रांनो हाच एक सीन होता ज्यावेळेस सायली मधुभाऊंचा हात झटकत पळत पळत अर्जुनकडे येते. कुसुमताई सुद्धा त्या गुंडाला खूप बोलते की तुम्हाला कळत नाही का, एक चांगला माणसाला तुम्ही मारताय. आणि सायली तर त्या गुंडाला पकडते, सन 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 दोन तीन कानाखाली देते आणि अर्जुनकडे जाते. अर्जुन सर उठा ना, उठा ना, अर्जुन सर उठा असं ती म्हणायला लागते. पण अर्जुन बिचारा बेशुद्ध पडलाय. मग मात्र इथे तोच सीन होता मित्रांनो ज्याची अर्जुन आणि आपण सगळेच वाट पाहत होतो. यावेळेस मात्र सायली त्याला म्हणते, अर्जुन सर माझे तुमच्यावर खूप खूप प्रेम आहे. आणि हे ऐकताच अर्जुन सुद्धा शुद्धीवर येतो मित्रांनो. म्हणजे बघा दोघांचं प्रेम अनएक्सपेक्टेडली सांगितलं गेलंय. कुठली कंडिशन मागे त्यांनी खूप प्लॅन केले होते सांगायचे, पण सगळे वाया गेले. आणि हे सुद्धा मधुभाऊला सायलीने सांगितलं. सायलीने मधुभाऊंना सांगितलं असतं की आमचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज म्हणजे असे क्लॉज होते की ज्याच्यामध्ये हे लिहिलं होतं की आम्ही एकमेकांना टच पण करणार नाही, तर माणूस अजूनही ते क्लॉज पाळतोय. त्याने मला कधीही टच केलं नाही आहे. आणि तिकडे गेल्यानंतरच मला त्यांच्यातलं प्रेम कळालं आणि मला ते माझ्या प्रेम करता हेही माहीत नसताना माझं त्यांच्या प्रेम बसलं होतं मधुभाऊ. आणि मी आजपर्यंत हे त्यांना सांगू शकले नव्हते आणि आज ते मी त्यांना सांगते. आणि मित्रांनो आज शेवटी अर्जुनला सायलीने तिचं त्याच्या खूप प्रेम आहे कबूल केले. I hope so की इथून पुढे मालिका एक नवीन टर्न घेईल.
पण तिकडे सुभेदारांच्या घरी वेगळंच चाललंय मित्रांनो. तुम्हाला मगाशी दाखवलाय फोटो, रविराज चिडलाय. आता रविराज का चिडला तुम्हाला तेही सांगतो मी. तर सगळे कुटुंबीय म्हणजे कोण, सुभेदार आणि इकडे प्रतिमा रविराज बसला असतो. आणि रविराज प्रतापला म्हणतो, प्रताप तुम्हाला एवढं अर्जंट का बोलवलंस, काय झालं नक्की, सगळं ठीकठाक आहे ना? प्रतिमा विचारते, ती पण टेन्शनमध्ये, ती पूर्ण विचारते, पूर्ण हे सगळं ओके आहे ना, काय झालं काय? कोणीच काही बोलत नाही. मात्र ती चलाक प्रिया मनात विचार करते, अरे बोला ना, तुमची दातखिळी बसली का, बोला पटकन बोलून टाका. मग मात्र कल्पना थोडी आडेवेडे घेत रविराजला म्हणते, रविराज माझी आणि पूर्णाची एक इच्छा आहे की तन्वी आणि अर्जुनचं लग्न व्हावं. मग हे शब्द ऐकताच रविराज इतका चिडून उठतो, तो म्हणतो, वहिनी तुम्ही का वेडे झालात का? मागे जे अर्जुनने तमाशा केला तुम्ही तो विसरलात? मी नाही विसरलो अजून. आणि मित्रांनो इथे आजचा भाग संपतोय. आता बघा, एकीकडे sayliarjun एकमेकांना आता त्यांनी प्रेम त्यांचं कबूल केलंय, दुसरीकडे सुभेदार कुटुंबीय अर्जुनचं तन्वीसोबत लग्न लावून द्यायला तयार होतात. आणि हे सुद्धा अर्जुनने कल्पना सांगितलं होतं की मी तो मॅरेज कॉन्ट्रॅक्ट याच्यामुळेच केलं होतं की मला तन्वीशी लग्न नाही करायचं, हे माहीत असताना सुद्धा कल्पना त्या बिचाऱ्याचं लग्न ठरवत आहे. आता अर्जुन का लहान नाही, तो एक नावाजलेला वकील आहे आणि आता तर त्याच्या बाजून सायली पण आहे. दोघांनी एकमेकांना प्रेम ॲक्सेप्ट केले, प्रेम कबुली केले. आता या मालिकेत खरा ट्विस्ट होईल आणि मला वाटतं लेखन थोडं आता म्हणजे मॅच्युअर व्हावं. प्रेक्षक एवढा प्रेम करताय मालिकेवर, पण त्यांचं प्रेमाला असं ताणू नये. पटकन काहीतरी ट्विस्ट आणावे आणि ज्या खोटी तन्वीचं खरं रूप सगळ्यांसमोर यावं, हेच मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं कमेंट करा मित्रांनो. आणि आजचा भाग तुम्हाला आवडला असेल लाईक आणि शेअर करा आणि उद्याच्या भागासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या भागामध्ये.